आम्ही चाललो आता भात झोडायला. हम्म? भात झोडण्याची तयारी. चला, मला काय नाही ते हे की पा- मी पाट आणतो मग.
हो पाहिजे. तिथे उचलण्यासारखे ठेवा. अच्छा.
हे आहे, असं ते तिकडे यायला आलाय की नाही.
हा, असू दे.
ही उडवी आज झोडणार आम्ही.
आहे मोठी, पण तिला दोघं जण पाहिजे रानाया.
असं नाही झाले.
एवढी रुंदीची आपली तिकडे काढलेली गेल्या वर्षी
इथे होतं. हा.
का ना
दगड.
आमच्या इकडे हे आहेत ना.
ह्याला इथे ठेव. गावात मेकॅनिकल सब काढ आणि तिकडे बालदीत आली तर पाण्याला की असं पाजा थोडं.
हा हा, हे बारकं बारकं वडाप लावा. भात पडतो का लवकर?
तर त्यात भात हाताच्या विषय जरा बरा आहे.
हा वडाप लावतोय, त्याला मांडी बोलतात. आणि हा शिवार. पप्पा
चला, मांडीला सुरुवाती करा तुम्ही.
हो, पप्पा उडीवरून भात काढताय.
देवाचं नाव घ्या. काय थांबा. तरी किती खोलंबा होतो.
नाही, होऊ द्या. दा दादाचे व्हिडिओ काढू दे मला.
देवा पटून राहतो ना.
हे आमची मांडी, मांडीवर भात जोडून इकडे आम्ही शिवाऱ्यावर ठेवतो.
आणि आता इकडे फिरायचं आहे. अरे हो, मला दिशेतच समजू दे. म्हणजे म्हणतात नाही आलेला आहे हो रस्त्याशी जवळ. बाहेर नदीतनं काढले. मी मला काय नाही, एकदम भूल एकदम झाला. अरे इकडं कुठं नेता मला तुम्ही येत खरा पाठीक ना.
पहिली कशी त्या म्हशी बिशी गुराबिरा असायची ना, तेव्हा गोवण असायचा.
<laughs> अरे तेव्हा यांच्या पाठीक ना आलो, तिथं बी बाताकला.
म्हणजे गवतात जाईल भारी गावात. हम्म.
नाही नाही.
गवत भरपूर.
मी नाही आणले दगड आपण उचलत ना.
तू बा बाबाच्या सफरचंद मध्ये जा, आपल्या मोसंबीमध्ये, म्हणजे सारख्याच सारखा कोर कोर बरोबर म्हणा.
हम्म.
बाबाला म्हणाय नको तू यांचे खाल्लंस म्हणून.
नाही दिले ते चालेल.
बघ खाऊन संत्री आहे.
संत्री.
ते झालं खायचं नाही एवढा मोठा हे. आणि एकदा
इकडे.
पाड्याला तरी किती फुल उभा होतो.
नाही, होऊ द्या. दा दादाचे व्हिडिओ काढू दे मला.
जरा पकून खातो.
कुतडा तर लय जायच नाही हा.
चालू चालू.
नाही माहिती असून कशाला विचारतोस मला? काका काय पण बोलतो.